भंडारा तालुक्यातील कोथुर्णा येथे यादवरावजी पडोळे मेमोरियल हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर भंडारातर्फे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक 21 मार्च रोजी सकाळी 9 ते 11 वाजता दरम्यान करण्यात आले होते. कोथुर्णा, इंदुरखा तसेच परिसरातील रुग्णांनी यावेळी लाभ घेतला. त्यात रुग्णांची तपासणी करून औषधीसुद्धा मोफत देण्यात आली. रक्तदान शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. विविध आजारांची यावेळी तपासणी करण्यात आली. नेत्र, हार्ड, हड्डी, ताप, बीपी, शुगर, ECG तपासणी करून औषधी मोफत देण्यात आली. डॉक्टर प्रांजली पडोळे, डॉक्टर आशिष आकरे, डॉक्टर विवेक चुटे, डॉक्टर अनुर्ध्वज रंगारी, प्रिया डोंगरे, प्रगती रामटेके, प्रतीक शेंडे आणि यादवरावजी पडोळे हॉस्पिटलचे डॉक्टर, नर्सेस उपस्थित होते. यावेळी प्रदीप गायधने, सरपंच कोथुर्णा, गीता ईश्वरकर, उपसरपंच कोथुर्णा, उमेश मोहतुरे, ग्रामपंचायत सदस्य, गावकरी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.